नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन भागात आहोत. तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत अनेक ठिकाणी आपण महिलांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्यातला जो काही संघर्ष आहे तो आपण कुठेतरी महाराष्ट्रासमोर एव्हाना जगासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. अनेक महिला वर्ग असतात ज्या काहीतरी सोशल वर्कर करत असतात, परंतु त्यांची कुठेही वाच्यता नसते, कारण एकाच्या हाताने केलेली मदत दुसऱ्या हाताला सुद्धा कळत नाही, असं देखील काहींचं सांगणं असतं. आज आपण अशा एका समाजसेवेच्या घरी आहोत ज्यांचं कार्य आहे, परंतु त्यांनी कुठेही प्रसिद्धीस आणलेलं नाही, परंतु त्यांना आपण कुठेतरी बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण त्यांच्याकडनं नेमकी त्यांची ओळख आणि त्यांनी केलेले जे सामाजिक कार्य किंवा आत्ता जे त्यांच्याकडनं होत आहे ते त्यांच्या शब्दात आपण जाणून घेऊ. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर आपली ओळख सांगावी.
माझं नाव श्वेता श्रीरंग आपटे.
बरं, आणि आपण राहायला कुठे आहात?
मी तळेगावलाच आहे, यशवंतनगरला आहे, रेल्वे स्टेशनजवळ.
बरं, आता तळेगावात येऊन साधारण आपल्याला किती वर्ष झाली?
मला येऊन 25 वर्ष झाली, म्हणजे मी मूळची मुंबईची आहे आणि मग 2000ला आम्ही इथे शिफ्ट झालो.
बरं. बरं, साधारण आपलं शिक्षण किती आणि कौटुंबिक परिस्थिती काय काय सांगाल आपण?
माझं MCom झालेलं आहे आणि माझे घरी माझे वडील आहेत, आई आहे, माझी बहीण आहे, असे आम्ही सगळं कुटुंब आहे.
बरं. बरं.
आणि आम्ही 2020ला इथे शिफ्ट झालो. आता मला 25 वर्ष इथेच आहे. माझं माहेर आनंदनगरलाच आहे माहेर.
बरं. बरं, आता सध्या अनेक तळेगाव ठिकाणी अनेक महिला आहेत, काही व्यवसाय करतात, काही गृहिणी आहेत, काही नोकरी करतात.
येस. येस.
आपलं सध्या आता काय काम चालू आहे?
आता म्हणजे मी आधी गृहिणीच होती.
बरं.
त्याच्यानंतर मी जॉब केला, माझं शॉपही होतं. त्याच्यानंतर मग आम्हाला 2021ला माझ्या मिस्टरांच्या असं मनात आलं की माझ्या सासऱ्यांची इच्छा होती की आश्रम आपण म्हणजे ज्याला ज्याला कोणी नाही त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
बरं. बरं.
त्यासाठी म्हणून आम्ही आश्रम चालू केलं.
बरं.
आता आम्ही आश्रम हे आम्ही 4 वर्ष झाले की आम्ही हे चालवत आहे.
बरं, आता हे आश्रम नक्की कुठे आहे, म्हणजे काय पत्ता सांगाल? आणि आणखी दोन आश्रम आहेत आपला, असं मी सुद्धा ऐकलं.
हो. येस, हो. आपला एक संगीत बंगला जो कातवी रोडला आहे, ते आपलं सगळ्यात पहिला आश्रम आहे की ते आपण 2021ला चालू केलं.
बरं. बरं.
आज त्याला 4 वर्ष झाली.
बरं.
आणि दुसरंच चाकण रोडला आहे.
बरं.
चाकण रोडला उषादीप बंगला म्हणून आहे, डॉक्टर भोगेंचा बंगला आहे तो.
बरं. बरं.
तिथे आपण एक दुसरा आश्रम चालू केलं. त्याला आपल्याला 3 वर्ष झालेली आहे.
बरं.
आणि पहिल्या आश्रमामध्ये आपलं पूर्ण जागा फुल झाल्यामुळे सगळ्यांचं असं होतं की तुमचं फूड क्वालिटी सगळं छान आहे, तर आम्हाला तुमच्या इथे येण्याची राहण्याची संधी पाहिजे आहे, म्हणून आम्ही हे दुसरं आश्रम चालू केलेलं आहे.
बरं. बरं. बरं.
असं आपण आता ती 4 वर्ष झाली, दोन्ही आश्रम आपण छान रन.
बरं, साधारण दोन्ही आश्रमामध्ये मिळून किती संख्या असतात, ज्येष्ठ नागरिक किती आहेत?
दोन्ही आश्रमात मिळून 19 जण आहेत आपल्या आणि 3 आजोबा आहेत, असे सगळे मिळून आपण 19 जण सगळे आजी आहेत, 16 आजी आहेत.
बरं. बरं.
असं आपण सगळे एक कुटुंब म्हणून आम्ही सगळे एकत्र हे राहतो असं.
बरं, आता नवरात्र येते. नवरात्र म्हटलं तर महिलांसाठी कुठेतरी एक आवडता सण आहे.
हो.
अनेक महिला वर्ग नवीन नवीन साड्या, सौंदर्य प्रसाधनं परिधान करून देवीच्या दर्शनासाठी जातात. परंतु नवरात्राची व्याख्या आपण काय आपल्या शब्दात सांगाल? नवरात्र म्हणजे नक्की काय काय सांगाल आपण?
नवरात्रामध्ये हा असा उत्सव आहे की त्यामध्ये असं देवीचा आपण म्हणतात ना, अगदी देवीचा साक्षात्कार आपल्याला होतो त्या ह्याच्यामध्ये, की आपण म्हणजे तो एक वेगळाच उत्सव असतो की त्याच्यामध्ये दांडिया आपण खेळायला जाणार किंवा नवरात्रीमध्ये 9 मुलींची आपण पाद्यपूजा करतो.
बरं बरं.
ह्या सगळ्या गोष्टी आपण हे करतो. आता आमच्या जुन्या ह्याच्यामध्ये माझी आई मला घेऊन जायची म्हणजे देवीला मुंबईला असताना.
मुंबईला असताना साधारण किती वर्षाचे होते त्यावेळेस तुम्ही?
ह्या साधारण 5-6 वर्षाची मी होते की आम्हाला पाया पडायला घेऊन जायचं ते.
बरं बरं बरं
परत आम्ही दांडिया बघायचो, आम्ही तिथे एन्जॉय करायचो आणि म्हणजे मुलींच्या त्या 9 मुलींना ओट्या भरायच्या, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यावेळेला केल्या असं.
बरं बरं. मग आता जे बदललं स्वरूप जाणवतं आपल्याला, काय नक्की आता बदललं आहे?
हो, आताचं म्हणजे कसं ते दांडियाचं स्वरूप पूर्ण हे चेंज झालेलं आहे.
बरं.
तेव्हा एक असं एक एन्जॉय म्हणून एक असायचं, आता हे पूर्ण एक वेगळं ह्याच्याने आहे. पण तरीसुद्धा एक आम्हाला आनंद असं होतो की आता आश्रमामध्ये, आमच्या आश्रमामध्ये या सगळ्या आजी राहतात, हे आमच्याला देवीचं रूपच आहे आमच्यासाठी.
अगदी. बरं
आणि त्यांच्याबरोबर आम्हाला टाईम स्पेंड करताना की त्यांच्याबरोबर आम्ही भोंडला खेळतो, त्यांच्याबरोबर आम्ही दांडिया खेळतो, ह्या सगळ्या आम्ही सणवार आम्ही त्यांच्याबरोबर सेलिब्रेट करतो. आणि नवरात्रीमध्ये आम्ही त्या आजींच्या म्हणजे त्यांच्या इच्छेप्रमाणे आम्ही 9 मुलींना बोलवतो आश्रमात. 9-10 मुली जे काय असतील आपल्याला, ज्या कुमारिका असतील त्यांची आम्ही पाद्यपूजा करतो, त्यांना छान गिफ्ट देतो, त्यांना आपण एक पार्टी म्हणजे एक काही असं खाद्यपदार्थ आपण सगळं त्यांना हे करतो.
बरं बरं.
असं आपण ती नवरात्र सेलिब्रेट करतो. त्याच्यानंतर त्यांचे आपण ह्या नवरात्रीमध्ये आपण त्यांचे गेम्स घेतो सगळ्या आजी आजोबांचे, की म्हणजे संगीत खुर्ची किंवा त्या लोकांना कॅरम खेळायचं किंवा छोटे छोटे जे गेम्स की त्यांना जे पॉसिबल होतात, आवडतात.
ज्यांना आवडतील असं पण एक वेगळा आनंद क्षण असतो तो.
आणि हो, आणि त्याच्यातनं त्यांचे नंबर काढायचे आणि नंबर काढून मग कोजागिरीच्या दिवशी आपण त्यांना बक्षीस द्यायचं.
बरं
हा प्रोग्राम आपण नवरात्रीमध्ये त्यांच्याबरोबर आम्ही खूप छान सेलिब्रेट करतो.
बरं. फक्त हे नवरात्रीमध्येच असे उपक्रम होतात का वर्षभर आणखी काय होतं आपल्या आश्रमामध्ये?
नाही, वर्षभर पण होतात. वर्षभरामध्ये आपण आषाढी एकादशी म्हणजे सगळे आषाढी एकादशी, दिवाळी करतो, दिवाळी पहाट असते, गाण्याचे प्रोग्राम्स असतात. परत त्याच्यानंतर आपल्या गणपतीमध्ये सुद्धा आपण असे गाण्याचे प्रोग्राम घेतो किंवा तो पिकनिक काढतो आपण 3 महिन्यातनं एकदा ह्यांची, की त्यांना फिरायला कुठेतरी चेंज पाहिजे.
बरं बरं
असं एक दिवस आपण म्हणतो की कंटाळा आलाय की जरा बाहेरचं जाऊन फिरून येऊ, असं आपण 3 महिन्यातनं एकदा त्यांची पिकनिक काढतो. कधी कंटाळा आला की त्यांना काहीतरी वेगळं स्नॅक्स मागवा किंवा काहीतरी हॉटेलचं म्हणजे इच्छा असेल तर तसं आपण त्यांना घेऊन जातो. ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या वर्षभरात आपण सगळ्यांचे बड्डे सेलिब्रेट करतो. असं म्हणजे सगळ्यांचे औक्षण करणार, त्यांचा बड्डे सेलिब्रेट करणार, केक कापणार, ह्या सगळ्या गोष्टी आपण दरवर्षी आपण सगळ्यात जास्त
बरं. आता हे जे आश्रम चालवता साहजिकच तुमच्या मिस्टरचे साथ आहे, तर नक्की तुम्ही वेळ कसा काढता?
येस.
आपलं घरसुद्धा सांभाळायचं आपल्याला आणि इथंसुद्धा सांभाळायचं, कारण इथं सुद्धा तुम्हाला घरातल्या नातेवाईकासारखे ज्येष्ठ नागरिक आहे, मग वेळ कसा ॲडजस्ट करता तुम्ही?
हो, हो, हो. येस. वेळ म्हणजे खरंच आहे की हे एकट्याचं काम नाही आहे. म्हणजे माझ्या मिस्टरांची, माझ्या फॅमिलीची, म्हणजे माझ्या सासूबाईंची, माझ्या आई-वडील, माझ्या नणंद, त्यांचे मिस्टर, सगळ्यांची सपोर्ट आहे. इव्हन आम्ही होल फॅमिली आम्ही इथे तळेगावमध्ये राहतो आणि त्यांचा सपोर्ट आहे म्हणून हे होऊ शकतं.
म्हणजे घरामध्ये सुद्धा आता माझ्या सासूबाई मी नसेल तर त्या स्वतः स्वयंपाक करतात किंवा सगळं घरचं बघतात. आणि ह्या म्हणजे वाटतं ह्या सगळ्यामुळे माझ्या मिस्टरांचं कसं आहे, मी मॅनेजमेंट बघत असते तरी सगळं बाहेरचं ऑल आश्रमातलं बाकीचं काय आहे ते सगळं तेच बघतात.
बरं, हे आणखी एक शेवटचा प्रश्न आहे.
कधी येस,
अनेक महिला असतात परंतु त्यांचं शिक्षणसुद्धा आहे, परंतु कौटुंबिक जबाबदारी महत्त्वाची, या अनुषंगाने ते बाहेर राहतात.
महत्त्वाची.
बाहेर म्हणण्यापेक्षा मी आपण बाहेर पडल्यानंतर आम्हाला यश भेटेल का नाही, किंवा मला घरचे काय म्हणतील किंवा समाज काय म्हणेल, अशी भीती असते.
हो हो, समाजकार्य.
या महिलेसाठी आपण काय संदेश द्याल?
ह्या मला खरं सांगायचं तर म्हणजे मी पण त्या ह्याच्यातनंच गेलेली आहे. म्हणजे प्रसंग येतात, कठीण असतं सगळं, अवघड. म्हणजे आता जेव्हा आश्रम चालू करायचं माझ्या मिस्टरांनी विचारलं की बाबा तुम्हाला जमणार आहे का, माझ्या सासूबाईंना आणि मला. मग तेव्हा ते असं की आमचं वय लहान होतं, म्हणजे आम्ही ही जबाबदारी घेऊ का, आमच्या दोघांची वय तशी लहान आहे. पण आम्ही विचार केला की आत्ता नाही केलं तर कधी करणार.
अगदी बरोबर.
म्हणजे आम्ही वयाच्या साठीला गेलं तर मग इच्छा झाली अरे आम्हाला हे करायचं होतं, तर ते राहून जातं.
हे करायचं राहून गेलं,
सो म्हणजे ठीक आहे, डेअरिंग करूया आपण. म्हणजे त्यासाठी आम्ही सॅक्रिफाईस केलं, म्हणजे काय माझ्या मिस्टरांचा जॉब किंवा त्यांचं लक्ष किंवा माझं शॉप होतं, ते दोन्ही धरून आम्हाला मॅनेज हो शक्य नव्हतं. कारण तेव्हा कसं असतं, स्टाफ आणि येणारे आजी आजोबा त्या दोघांचं एकमेकांशी जुळलं पाहिजे. दुसरं सेकंड म्हणजे की फूड क्वालिटी मेस किती छान गेली पाहिजे, की गरम गरम सगळं जेवण सकाळ संध्याकाळ, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना थोडंसं आम्हाला तेव्हाही दडपण होतं, पण त्यातनं आम्ही उभं राहिलो. त्यावेळेस सपोर्ट होता सगळ्यांचा की बाबा स्टाफ नसेल तर आपण त्या जागी स्टँड बाय राहिलं पाहिजे, हे आम्ही तेव्हा मी बघितलं. आणि मग ह्या मला असं हे की ह्या सगळ्या महिलांना किंवा मला हेच सांगायचं की असतात, कठीण असतं फॅमिली ॲडजस्ट करून आपल्याला बाहेरचं हे करणं, पण हे केलं ना म्हणजे समाजकार्य केलं की आपल्या मनाला एक वेगळा आनंद वाटतो, तो आनंद वेगळाच असतो.
आनंद भेटतो.
म्हणजे आज आम्ही लहान वया म्हणजे आमच्या वयाच्या ह्याच्यामध्ये मी आजी आजोबांबरोबर टाईम स्पेंड करते, तर मला असं हे नाही होत की अरे का आपण नाही, पण आनंद मिळतो. माझ्यामुळे ते हसतायत, की माझ्यामुळे ते ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करतात. आम्ही त्यांच्यावर गेम खेळतो किंवा त्यांना त्यांचं लहानपण आठवतं त्यांच्यावर गप्पा मारून, की तुम्ही कुठे म्हणजे तुमचं एज्युकेशन काय आहे हे इम्पॉर्टंट नाही, तुम्ही समाजकार्य काय करता किंवा समाजात तुम्ही काय म्हणून तुमची ओळख निर्माण करता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही मला असं वाटतं अशा बऱ्याच महिला आहेत की ह्या घरी आहेत, तर त्यांनी मला असं वाटतं की त्यांनी आमच्या आश्रमात कधीतरी येऊन बघा, की त्यांना व्हिजिट करा, की अरे ह्यांना बोलण्याची गरज असते. आजी आजोबांना कसं की आपले जुन्या आठवणी सांगण्याची खूप आवड असते.
बरं
तुम्ही त्या आठवणी त्यांच्याबरोबर शेअर करा किंवा त्यांचं ऐकून घ्या किंवा तुमच्या आठवणी त्यांना सांगा, की ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. दिवाळीमध्ये असं होतं की असं बरेच जण की काही जणांचे आजी आजोबा म्हणजे मुलं त्यांना घरी घेऊन जातात, पण काही जणांचे नाहीच आहे, तर त्यांना घरी कोण घेऊन जाणारं नसतं.
बरं बरोबर
मग तो क्षण असा असतो की त्यांना खूप असं म्हणजे फील होतं की अरे काही माझ्या रूम पार्टनरचे कोणतरी घरी घेऊन गेलं आहे, मी नाही गेली आहे.
बरं.
तो क्षण त्यांचा खूप तो एक हे असतं. मला असं वाटतं की ज्यांना खरंच म्हणजे फ्री आहेत, जे महिला फ्री आहेत किंवा ज्यांना काही म्हणजे समाजसेवा करायची असेल त्यांनी ह्या वेळेला किंवा दिवाळी ह्या क्षणाला तुम्ही आश्रमात भेट द्या, त्यांच्याशी गप्पा मारा किंवा हे तुम्ही समाजकार्य हे तरी लाख मोलाचं आहे असं माझं म्हणणं आहे.
खूपच छान. आपण खूप छान माहिती दिली.
येस.
उलट आपल्या सामाजिक कार्य करतो माझा सलाम आहे.
येस.
तर मी पुन्हा एकदा तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत असे आवाहन करतो, आपल्या परिसरात जर अशा कोणत्या महिला असतील ज्यांचं काम सामाजिक काम चांगलं आहे आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रासमोर आपलं काम न्यायचं असेल तर नक्कीच आपण आपल्याला मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9561796043. आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
येस. हो, मलाही म्हणायचं की तळेगाव टाईम न्यूजने मला ही संधी उपलब्ध करून दिली आणि माझी समाजसेवा ही तुम्ही सगळ्यांसमोर जाहीर हे केली त्याबद्दल मी खूप आभार मानते.
ओके, धन्यवाद.